नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, सर्वांकडे चर्चा रंगू लागली ती म्हणजे बकासूरच्या पैऱ्याची. तर भावांनो, मला आता अपडेट मिळालेली आहे, तशी तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नक्कीच आपल्याला समजेल बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार. तर भावांनो, उद्या संपन्न होणार आहे चिंचालेकरांचं ओपनचं मैदान. तर भावांनो, ला लाईव्ह लॉट्स देखील काढायला चालू झाले आहेत आणि बकासूर कोणत्या गटात पळणार आहे याची देखील अपडेट आपण थोड्या वेळातच घेऊन या. त्याच्यासाठी पहिले आपण अपडेट घेऊन येणार आहे बकासूरच्या पैऱ्याचे. भावनो, बरेच जण विचारत आहे बकासूरचा नक्की पैरा कोणासोबत आहे, तर त्यांच्यासाठीच मी आज व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर भावनो, कोण सांगते दुर्गा आहे, कोण सांगते चिमणे आहे, कोण सांगते राजा आहे, कोण सांगते साई आहे. तर भावांनो, याच्यामध्ये सगळी पब्लिकच कं कन्फ्यूज झालेली आहे. तर भावांनो, मी तुम्हाला पैरा सांगणार आहे माझ्या माहितीनुसार. तर भावांनो, या दोन नंदीपैकी एक बकासूरचा पैरा आपल्याला पलताना बकासूरसोबत दिसू शकतो. तर भावांनो, प्रथम कंदूरचा राजा. जर बकासूर आणि कंदूरचा राजा असला तर भावांनो, चिमण्या आणि साई ही जोडी आपण शंभर टक्के पलताना दिसेल. आणि जर बकासूर आणि चिमण्या असला तर मग कंदूरचा राजा आणि साई ही जोडी आपण पलताना दिसू शकतो. तर भावांनो, कंदूरचा राजा किंवा चिमण्या या दोन्हीपैकी एक बकासूरचा पैरा हा शंभर टक्के असणार आहे, अशी अपडेट आपल्याला मिळालेली आहे. तर भावांनो, नक्कीच आपण उद्या देखील मैदानात जोडी आपल्याला पलताना दिसेल, परंतु टॉपचं नियोजन असणार आहे. मामा देखील आपल्याला धप्पाच देणार आहेत आणि टॉपच्या नियोजनामध्ये आपला बकासूर पलताना दिसणार आहे.